मित्रांनो, हा माझा 106वा व्हिडिओ. चला तर सुरू करूया आणि बघूया काय ते. आजचा विषय आहे, शनिवार हा दिवस वाटतो तितका अशुभ नाही. तर काय बघूया. आठवड्यातील 7 दिवसामध्ये एक दिवस असा येतो की ज्या दिवशी कोणत्या तरी अनामिक, अशांत, अनिष्ट भयापोटी चांगल्या चांगल्या माणसांना तो नकोसा वाटतो. आठवड्यातील 7 दिवसामध्ये एक दिवस असा येतो ज्या दिवशी कोणत्या तरी अनामिक, अशांत, अनिष्ट भयापोटी चांगल्या चांगल्या माणसांना तो नकोसा वाटतो. हा दिवस शिक्षेची देवता शनिदेवाच्या नावाने शनिवारच्या रूपात जाणला जातो. काय ते पुढे बघूया. शनिदेवाच्या उग्र स्वभावाबाबत अनेक प्रकारचे मजेशीर किस्से जनमानसात प्रचलित आहेत. काय ते बघूया. ज्याचा मूळ स्वर एकच असतो की ज्या कोणावर शनीची नजर पडते त्याचा सत्यानाश होत असतो. पैशा अडक्यापासून तब्येत आणि कौटुंबिक सुखशांती क्षणात मातीत मिसळत असते. पण खरंच असं होतं का? असं घडतं का? पाहूया पुढे काय ते. मजेशीर किस्से जनमानसात काय, शनिदेवाच्या उग्र स्वभावाबाबत अनेक प्रकारचे मजेशीर किस्से जनमानसात प्रचलित आहेत, ज्याचा मूळ स्वर एकच असतो की ज्या कोणावर याची शनीची नजर पडते त्याचा सत्यानाश होतो. पैशा अडक्यापासून तब्येत आणि कौटुंबिक सुखशांती क्षणात मातीत मिसळत असते. पण खरंच असं होतं का, हे आपण पाहू. असे अजिबात नाही. जेव्हा यशस्वी लोकांविषयी माहिती घेण्यात आली तेव्हा असे कळले की ते शनिवारीच जन्मले होते. बघा, शनिवार या दिवसाची भीती आपल्या मनात एवढी असते की या दिवशी ऑटोमोबाईल जगात जवळपास शांतता पसरलेली असते. <laughs> या उलट परदेशात शनिवारी ऑटोमोबाईलचा कारभार धडाक्यात चालत असतो. बघा, शनिदेव शिक्षेची देवता आहे. याची भूमिका सर्वांसाठी न्यायाधीशासारखी असते. ते न्यायप्रिय देव आहेत. एक न्यायाधीश वाईट कसा असू शकतो? आजार आणि रोग शनीच्या कुदृष्टीशी जोडले गेले आहेत, जे साफ चूक आहे, जे साफ चूक आहे. जर आपण आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहिलो, घरात पुरेशा साफसफाईकडे लक्ष दिले, खाणेपिणे सांभाळून करायला लागलो, यामुळे आजार रोगाची आपल्या जवळपास फिरकण्याची हिंमत होणार नाही. आर्थिक तंगीचा शनिदेव कसला संबंध असतो याचे उत्तर कोणालाही उत्तरही कोणत्याही बाजूने नसते, तसेच असते. जर आपण डझनावारी मुले जन्माला घातली, जर आपण डझनावारी मुले जन्माला घातली नाही तर कमाईनुसार खर्च मर्यादित ठेवला तर आर्थिक तंगी बऱ्याच प्रमाणात टाळता येऊ शकते. जर आपण डझनावारी मुले जन्माला घातली नाही तर कमाईनुसार खर्च मर्यादित ठेवला तर आर्थिक तंगी बऱ्याच प्रमाणात टाळता येऊ शकते. बघा, आणि आपण शनीला दोष देतो. आपल्या सौरमंडळात चार ग्रह शनी, युरेनस, नेपच्यून आणि गुरु कड्यांनी घेरलेले आहेत. शनीच्या कड्याविषयी खगोलशास्त्रज्ञ गॅलिलिओने 1610मध्ये जगाला सांगितले. 1663 आणि 1685मध्ये यांच्या दुसऱ्या व तिसऱ्या कड्यांचा शोध घेत फ्रेंच आणि डच खगोलशास्त्रज्ञांनी लावला. चौथ्या कडीचा शोध 1959मध्ये लावण्यात आला. पायोनियर द्वितीयने शनीच्या आणखी तीन कड्यांचा शोध लावला. अशा प्रकारे आत्तापर्यंत शनीच्या एकूण सात कड्यांचा शोध लावला गेला आहे. पण आजही हा ग्रह सर्व वैज्ञानिकांसाठी कोडेच बनलेला आहे.
शनी ग्रहावर दर सेकंदाला 10,000 वीज चमकते. शनी ग्रहावर दर सेकंदाला 10,000 वेळा वीज चमकते व ताशी 10,000 किलोमीटर वेगाने वारे वाहतात. बापरे! कदाचित यामुळेही या ग्रहाबाबत भीतीदायक समज भारतीय जनमानसात प्रचलित आहे. ही झाली शनीची गोष्ट आणि शनिदेवाबद्दल आणि शनिवारविषयी संपूर्ण माहिती. त्यामुळे तुम्हाला बरीचशी माहिती मिळाल्यानुसार माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काय माहिती दिलेली आहे ती लक्षात ठेवावी आणि शनिवार हा चांगल्या प्रकारे आनंदाने जे काय कामे असतील ते करत करत घालवा. माझा व्हिडिओ संपलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.